हा माझा मित्र प्रथमेश. मी जॉबमुळे पुण्याला असतो आणि आम्ही दोघं मिळून शेती करतो. पण एक दिवस सुट्टीला आलो तर काय, भाऊ बोलला आज आपल्याला फवारणी करायची. ही सगळी औषधे आम्हाला एका बॅरलमध्ये मिक्स करून झेंडूला फवारायची होती. मग काय, घेतली सगळी औषधे बॅरलमध्ये मिक्स करून. हा आपला झेंडूचा प्लॉट, आज आपल्याला याला फवारणी करायची होती. असा अजून एक प्लॉट होता की त्याला फवारणी करायची होती. तर नमस्कार मित्रांनो, मी आदित्य भगत. मग आता आपल्याला करायची होती फवारणी चालू. पण जशी पोरगी धोका देते ना, तशी वेळेस आपल्याला पंपाने धोका दिला होता. पण तुमचा भाऊ काय कमी नाही, शेवटी केलाच पंप चालू. मग काय, घेतला खांद्यावर पंप. आणि हे काय छोटे मोठे प्रॉब्लेम असे चालूच राहतात. शेती करणं पण काय एवढं सोपं नसतंय. जॉब आम्ही शिक्षण झालंय म्हणून करतोय आणि शेती मी आवड आहे म्हणून करतोय. प्रथमेश मला जरा ज्ञान देत होता. मी त्याला बोलला, हा तुला लय कळतंय, असं बोलून गेलो मी पुढे निघून. मग काय केलं तुमच्या दोघा भावांनी फवारायला चालू.
सुवर्ण आई बापाच्या आशीर्वादान झालं आयुष्य हे पूर्ण. देव नंतर येतो पहिले त्यांच्या जात्या चरण. दोस्ती पण ही बावली बनून मी करणं. भाऊ माझा सपोर्टला पाहून दोघांना.